आर्यनकडून झाली मोठी चूक, आर्यन घेणार का Rajveer चा जीव? अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. या दिवसात आपण बघतोय की आर्यन आणि यामिनी आता एक झालेले आहेत आणि त्यांचा डोळा आहे Rajveerच्या प्रॉपर्टीवर. आणि अशातच झालेल्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की Rajveerची चुकीची साईन करतो आर्यन आणि त्यामुळे सगळी प्रॉपर्टी जी त्याच्या नावावर होणार असते ती कॅन्सल होते आणि पेपर वेस्ट जातात. आणि ह्यानंतरच आर्यनचा राग अजून जास्त वाढलेला आहे आणि त्यानुसार तो पोहोचतो Rajveerपर्यंत. येणाऱ्या एपिसोडच्या नवीन प्रोमोमध्ये आपण बघू शकतो की Rajveerपर्यंत आर्यन पोहोचला आहे आणि राजवीर त्याला म्हणतो की ह्या सगळ्यामागे आर्यन आहे हे मला माहीत आहे, पण आर्यन म्हणतो मी राजवीर सराफ आहे. राजवीर आर्यनची माफी मागतो आणि त्याला हेही म्हणतो की तुला किती पैसे हवे तितके मी देतो, पण मला इथून सोड आणि तू मयुरीला काहीच करणार नाहीस. आणि इकडे मयुरीला आजी समजावते की तू आज निर्जळी व्रत केलंस तर तुझ्या नवऱ्याला काहीच होणार नाही, त्याला दीर्घायुष्य लाभेल. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की Rajveerचा घात करणार का आर्यन, तो घेणार का त्याचा जीव, की इकडे मयुरीने केलेलं व्रत फळणार आणि राजवीर सुखरूप घरी परतणार. बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्ही किती एन्जॉय करताय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.